छत्रपती शिवाजी महाराजांचे अभ्यासक आणि प्रत्येक शिवप्रेमी यांच्या संग्रहामध्ये असलंच पाहिजे असं एक अत्यंत महत्त्वाचं पुस्तक म्हणजे सुप्रसिद्ध इतिहास संशोधक गजानन भास्कर मेहेंदळे लिखित शिवछत्रपतींचे आरमार हे पुस्तक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उज्ज्वल कार्यकर्तृत्वाचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे त्यांनी उभा केलेलं नौदल म्हणजे सागरी आरमार. या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना नौदल उभा करण्यासाठी आलेली आव्हाने, तंत्रज्ञानाचा अभाव, डच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी यांच्यासारख्या परकीय सत्तांशी झालेला त्याचा संघर्ष आणि त्या सर्व आव्हानांवर मात करत अत्यंत आश्चर्यकारकरित्या छत्रपती शिवाजी महाराजांनी यशस्वीपणे केलेली आरमाराची निर्मिती याचा अत्यंत ससंदर्भ आणि अस्सल ऐतिहासिक कागदपत्रांच्या सहितचा इतिहास या पुस्तकांमध्ये मांडलेला आहे. या पुस्तकाच्या परिशिष्टांमध्ये सुद्धा शिवरायांनी उठवलेले जलदुर्ग, तत्कालीन त्यांचे नौसेनानी आणि तत्कालीन युद्धनौका यांचीसुद्धा अत्यंत व्यवस्थित माहिती तर दिलेली आहेच, परंतु त्याचबरोबर या पुस्तकांच्या तळटिपांमधून सुद्धा जी काही माहिती दिलेली आहे ती शिवरायांच्या आरमाराचा अभ्यास करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे.